काही माहिती नाही. ज्या दिवशी घटना घडली त्याला मला कळवलं गेलं की अशी अशी घटना घडलेली. शिक्षण विभागाच्या उपायुक्तेने मला कळवलं आणि मी त्यांना सांगितलं की पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर एकूण संपूर्ण अहवाल या शहरातला आमदार म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून मला तुम्ही बाब द्या आणि संबंधितांना सुद्धा कळवा. ओके, शहरामध्ये निवेदनच स्वीकारली जातील आणि 4 एप्रिलला नवी मुंबईचा जनता दरबार परत.
खासदारांनी काल जनता दरबार घेतला, ते पण दिवसभर ते नवी मुंबईत.
काय चांगली गोष्ट आहे. खासदारांनी घ्यावी, आमदारांनी घ्यावी, नगरसेवकांनी घ्यावी, सगळ्यांनी घ्यावी, जेणेकरून जनतेची कामं होतील. चला,
महापालिकेच्या शाळेतल्या एका आठवीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला, यामुळे पालिका आयुक्त अद्यापही कारवाई करताना दिसत नाही किंवा
त्यांना पहिल्या.
नाही
ठोस पावले उचलली जात नाही. तुम्ही कशा पद्धतीने
नाही नाही, माझ्याकडे माहिती अशी मिळाली की इमेजिकावर तिथे त्या रिसॉर्टला हजाराहून अधिक विद्यार्थी गेले होते, म्हणजे महापालिकेने नेले होते, चांगल्या AC बसमध्ये नेले होते. संध्याकाळी 5च्या सुमारास परतीचा ज्यावेळेला प्रवास सुरू होणार त्यावेळेला त्या मुलाला थोडासा त्रास झाला आणि तो सगळ्यांच्या समोर तिथे कोलॅप्स झाला. पूर्वी त्याला तशा प्रकारचा त्रास झाला होता अशा प्रकारची माहिती अधिकाऱ्यांनी मला दिली. एकूणच अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं, म्हणजे खरं म्हणजे दुर्दैवी घटना आहे. मुलगा कोणाचा असला तरीसुद्धा तो जीव गेला याचं जास्त दुःख आहे. महापालिकेनं त्यांची गावाकडे त्याची डेड बॉडी नेण्याची व्यवस्था केली आणि एकूणच मेडिकल रिपोर्टसुद्धा येणं बाकी आहे. मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यावर आणखी जास्त चर्चा करू.
नियमांचं?